श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा अध्याय हा शेवटपर्यंत नक्की ऐका. अध्यायाचं नाव आहे वृद्ध दाम्पत्यांना संतान प्राप्ती. श्री स्वामी समर्थ. गाणगापुरात शौनक अबस्तम शाखेचे सोमनाथ नावाचे एक वृद्ध ब्राह्मण राहत होते. गंगा या त्यांच्या पत्नी. मूलबाळ नसल्यामुळे लोक त्यांना वांज म्हणून हिनवत असत. त्या श्रीगुरूंचे नित्य दर्शन घेऊन त्यांना निरांजनाने ओवाळत असत. या त्यांच्या सेवेने श्रीगुरू प्रसन्न झाले. ते त्यांना म्हणाले, तुमच्या मनात काय इच्छा आहे? हरिहरांच्या कृपेने ती नक्की पूर्ण होईल. त्या म्हणाल्या, गुरुदेव, संतती नसण्याचे काय दुःख असते ते या जन्मात मी अनुभवले आहे. म्हणून पुढील जन्मात तरी पुत्रवती होण्याचे सौभाग्य मला लाभावे एवढीच इच्छा आहे. तेव्हा त्यांची मातृत्व सुखाची तळमळ जाणून श्रीगुरू म्हणाले, गंगा, पुढील जन्माचे काय विचारता? माझ्या भक्तीने तुम्हाला याच जन्मात सुलक्षणी कन्या व पुत्र होतील. तेव्हा त्या म्हणाल्या, स्वामी, संतती प्राप्तीसाठी मी आत्तापर्यंत अनेक प्रयत्न केले. अश्वत्थाला, पिंपळाला आजन्म प्रदक्षिणा घातल्या, तरीही उपयोग झाला नाही. आता मला 60वे वर्ष लागले आहे. मी विठाळशीही होत नाही, मग मला अपत्य कसे होणार? श्रीगुरू म्हणाले, गंगा, अश्वत्थ सेवेसारखे पुण्य नाही. त्याला प्रदक्षिणा घालणे मूर्खपणाचे मानणे ही त्याची व त्या व्रतांची निंदाच होय. विष्णू स्वरूप आहे. त्यांच्या मुळाशी ब्रह्मदेव, बुंद्यामध्ये विष्णू, शेंड्याला रुद्रवास करतात. त्यांच्या सर्व शाखावर आदित्य नित्य निवास करतो. त्यांच्या मुळाकरता गो, ब्राह्मण, ऋषी, वेद आणि यज्ञ यांचे वास्तव्य असते. त्याच्या पूर्वेकडील शाखावर सर्व नद्या व सप्तसागरांचे वास्तव्य असते. ओंकार स्वरूप अश्वत्थाचे अ हे मूळ, उ म्हणजे बुंदा व फांद्या आणि म म म्हणजे फळे पुष्पे होत. त्रिमूर्तीचा वास असलेल्या त्या पुण्यवृक्षावर 11 रुद्र व अष्टवसू असे सर्वच देव आहेत. म्हणूनच त्याला कल्पवृक्ष म्हणतात. त्याच्या सेवेने सर्व देवांची सेवा घडते आणि त्यांच्या प्रसन्नतेने भाविकांचे मनोरथ पूर्ण होतात, त्यांची कार्यसिद्धी होते. अश्वत्थाचे महात्म्य असे अगाध आहे. म्हणून मीही भीमा अमरजा संगमावरील एका मोठ्या अश्वत्थाखाली बसूनच नित्य अनुष्ठान करतो. मग श्रीगुरूंनी गंगाबाईंना नारद प्रणीत अश्वत्थ व्रताचा विधी समजावून सांगितला.
ते पुढे म्हणाले, अश्वत्थाला नित्य प्रदक्षिणा घातल्याने पातके, व्याधी, दोष, कर्ज, संकटे, ग्रहादी पीडा व भय व चिंता यांचे निवारण होते. शनिवारी अश्वत्थाखाली मृत्युंजय मंत्राचा जप केल्याने अपमृत्यू टळतो, मनुष्य पूर्ण आयुष्य होतो. गुरुवारी व अमावस्येला अश्वत्थाच्या सावलीत स्नान केल्याने ब्रह्महत्येचे पातक जाते. त्याखाली एका ब्राह्मणाला भोजन दिल्याने कोटी ब्राह्मणांना अन्नदान केल्याचे पुण्य मिळते. त्याखाली मंत्रजप केल्याने वेदपठणाचे पुण्य लाभते. त्याखाली ओम केल्याने महायज्ञाचे फळ लाभते. अश्वत्थाची स्थापना करणाऱ्याची 42 कुळे स्वर्गात जातात, पण त्याचा घात करणारा पितरासहित नरकात जातो. श्री गुरु गंगाबाईंना म्हणाले, संगमावरील अश्वत्थ हे आमचेच स्थान आहे. या वृक्षाची एकाग्रतेने सेवा करा, म्हणजे तुमचे कार्य होईल. त्यांच्या आज्ञेने त्या संगमावर गेल्या. तेथील षटकुलतीर्थात स्नान करून श्रीगुरूंनी सांगितलेल्या विधीप्रमाणे अश्वत्थाची सेवा करू लागल्या. तिसऱ्या रात्री एक ब्राह्मण त्यांच्या स्वप्नात येऊन म्हणाले, तुम्ही गाणगापुरास जा, श्रीगुरूंना 7 प्रदक्षिणा घाला, ते जे देतील ते भक्षण करा, तुमची इच्छा पूर्ण होईल. त्या दृष्टांताने त्यांना जाग आली. चौथ्या दिवशी अश्वत्थाची सेवा करून त्या मठात गेल्या. त्यांनी श्रीगुरूंना 7 प्रदक्षिणा घातल्या आणि वंदन केले. त्यांनी त्यांना 2 फळे दिली व म्हणाले, गंगा, भोजन करून जा, व्रताचे उद्यापन करा, ब्राह्मणांना दानधर्म करा, मग ही फळे खा. आम्ही तुम्हाला कन्या व पुत्र दिले आहेत. त्यांच्या आज्ञेनुसार व्रताची सांगता करून त्यांनी ती दोन्ही फळे भक्षण केली. तर काय आश्चर्य, वृद्धापकाळ असूनही त्याच सायंकाळी त्यांना ऋतू प्राप्त झाला. चौथ्या दिवशी सुस्नात होऊन त्या पतीसमवेत श्रीगुरूंच्या दर्शनासाठी आल्या. दोघांनी त्यांची पूजा केली. पाचव्या दिवशी पतीशी संग करून त्या गरोदर राहिल्या. ही वार्ता कळताच लोकांना मोठे आश्चर्य वाटले. गंगाबाईंना एक कन्या झाल्या. त्या समयी सोमनाथांनी खूप दानधर्म केला. 10 दिवसांनी ते दाम्पत्य कन्यांना घेऊन श्रीगुरूंच्या दर्शनास आले. त्यांनी त्यांना मांडीवर घेतले व म्हणाले, या कन्या शतायुषी होतील, त्यांचे पती ज्ञानी असतील, त्यांना पुत्र पौत्र होतील व सुखात आनंदात राहतील. या सर्वांना वध्य होतील, दक्षिणेचे भूपती यांच्या दर्शनासाठी येतील. गंगाबाई म्हणाल्या, गुरुदेव, आता पुत्रमुख पहावे अशी फार इच्छा आहे. ते म्हणाले, तुम्हाला ज्ञानी पुत्र व्हावे असे वाटत असेल तर ते 30 वर्ष जगतील. शतायुषी पुत्र व्हावे असे वाटत असेल तर ते मूर्ख निबजतील. श्रीगुरूंच्या प्रसादाने आपले पुत्र अल्पायुष होणार नाहीत अशी गंगामाईची दृढ श्रद्धा होती. त्या म्हणाल्या, देवा, मला मोठ्या योग्यतेचे पुत्र व्हावेत, त्यांना 5 पुत्र असावेत. श्रीगुरूंनी तथास्तु म्हणून वर दिला. त्यांच्या कृपाप्रसादाने त्यांना महाज्ञानी पुत्र झाले आणि कन्याचे भविष्यही खरे ठरले. श्री स्वामी समर्थ. कसा वाटला आजचा भाग हा कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.